sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दक्षिण कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रेची देवस्वारी तीर्थस्नान व भाविकांच्या पवित्र समुद्र स्नानाने सांगता झाली. गेले 3 दिवस भाविकांनी यात्रेला उच्चांकी गर्दी केली होती. रविवारपासून सुरू झालेल्या यात्रेची सांगता तिसऱ्या दिवशी पवित्र तीर्थस्नानाने झाली. यात्रेच्या तिसऱ्या दिवशीही भाविकांच्या गर्दीचा ओघ वाढला होता. कुणकेश्वर भेटीसाठी जिल्ह्यातून नारिंग्रे कणकवली गावासह एकूण 4 देवस्वाऱ्या कुणकेश्वरच्या भेटीसाठी आल्या होत्या. या देवस्वाऱ्यांनी मंगळवारी पहाटेपासूनच समुद्रात तीर्थस्नानाला जाण्यास सुरुवात केली. देवस्वाऱ्यांबरोबरच तीर्थस्नान करण्यासाठी लाखो भाविकांनी उपस्थिती दर्शवली होती. यात्रा कालावधीमध्ये कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट व स्वयंसेवकांकडून भाविकांना आदराची वागणूक दिली जात होती. पहाटे 3 वाजल्यापासून समुद्र किनाऱ्यावर धार्मिक विधींना प्रारंभ झाला. देवस्वारी व भक्तांच्या तीर्थस्नान यावेळी समुद्रकिनारी सुरक्षा रक्षक ठेवण्यात आले होते. आपत्ती व्यवस्थापन विभाग, पोलीस स्वयंसेवक समुद्रकिनारी सज्ज होते. तीर्थस्नान करताना कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी मंदिर व्यवस्थापन व प्रशासनामार्फत दक्षता घेण्यात आली होती. देवस्वाऱ्यांनी तीर्थस्नान करून व देवदर्शन घेऊन परतीचा प्रवास सुरू केला. मंगळवारी देखील भक्तांनी कुणकेश्वराचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तिसऱ्या दिवशीही व्यापारी बंधूंनी दुकाने सुरू ठेवली. 3 दिवस सुरू असलेल्या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने भक्तांनी दर्शन घेतले, तर कोट्यावधी रुपयांची उलाढाल देखील झाली. कुणकेश्वर येथे थाटण्यात आलेल्या व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये मंगळवारी तिसऱ्या दिवशी देखील मोठ्या प्रमाणात उलाढाल झाली. यात्रा शांततेमध्ये सुरळीत पार पाडावी यासाठी कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट प्रशासनाकडून यात्रा सुरळीत पार पाडावी यासाठी चांगले प्रयत्न केले. यावर्षी भाविकांना दर्शनाची व्यवस्था चांगल्या प्रकारे केल्याबद्दल तसेच यात्रेचे चांगल्या पद्धतीने नियोजन केल्याबद्दल देवस्थान ट्रस्टच्या व्यवस्थेबाबत तसेच देवस्थान ट्रस्ट, कुणकेश्वर ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी व भाविकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.